नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या तरेळे बाजारपेठेपासून व मुंबई गोवा हायवेवरून मोजून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर एक बंगलो विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. एकूणच 1000 स्क्वेअर फीट आकारमानाचा आजचा आपला ग्राउंड प्लस 1 स्ट्रक्चर असलेला बंगलो आहे. या प्रॉपर्टीची एकूण जागा ही 4 गुंठे आहे. यामधील 3 गुंठेचा प्लॉट हा बिनशेती आहे व 1 गुंठेचा प्लॉट हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ऑनर अशी ही प्रॉपर्टी आहे. पूर्ण प्रॉपर्टीला चिरेबंदी कंपाऊंड वॉल देखील केलेले आहे. पाण्यासाठी या ठिकाणी स्वतंत्र अशी बोरवेल देखील उपलब्ध आहे. प्रॉपर्टीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जागा मालकांनी फळं व फुलझाडांची लागवड देखील केलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला माड, हापूस आंबा, कलम व फुलझाडे उपलब्ध आहेत. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या बंगलोच्या आतमधील बाजू पाहूया. सुरुवातीला प्रशस्त मोठा असा व्हरांडा आणि व्हरांड्यामधून आत प्रवेश केल्यानंतर आपल्या नजरेस पडतो या बंगलोचा हॉल आणि हॉलच्या बरोबर समोर आपलं देवघर आहे. मित्रांनो, तुम्ही तरेळे बाजारपेठेपासून जवळच एखादी प्रॉपर्टी शोधत आहात का? तर नक्कीच स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. तर हे आहे आपलं किचन आणि या किचनला लागूनच आपली ग्राउंड फ्लोअरची बेडरूम देखील बाजूलाच उपलब्ध आहे आणि या बेडरूमला लागूनच बाथरूमची सुविधा देखील उपलब्ध आहे. तर आता आपण या बंगलोचा ग्राउंड फ्लोअर पाहिला. आता आपण या बंगलोच्या फर्स्ट फ्लोअरवर जाऊया. फर्स्ट फ्लोअरवर जाण्यासाठी बंगलोच्या बाहेरूनच जिना उपलब्ध आहे. तर मित्रांनो, फर्स्ट फ्लोअरवरच्या भागाचं चित्रीकरण आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करता आलं नाही. याचं कारण म्हणजे फर्स्ट फ्लोअरवरच्या दोन्ही रूम जागा मालकांनी भाडे तत्वावर दिलेल्या आहेत. तर आता आपण या प्रॉपर्टीचं जागा मालकांनी केलेलं व्हॅल्युएशन पाहूया. जागा मालकाने या संपूर्ण प्रॉपर्टीची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 35 लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिट वेळी जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.